या ठिकाणी पहिल्यांदाच आपण बघतोय ही रथयात्रा, म्हणजे रथ फार पूर्वीचा रथ वाटतोय. ह्या रथामध्ये आपण भेटी देतोय. हे रथ पाहण्यासारखं आहे. आता रथाची माहिती आपण येथील ग्रामस्थाकडून समजून घेऊया. रथ क कधीपासून रथयात्रा चालू झाली किंवा सिद्धनाथाची यात्रा कशा पद्धतीने भरते. पण पोपट तातोबा जाधव एक प्रतिष्ठित व्यक्ती गावातील, तर त्यांची
रथाची चाकं अगोदर दगडी होते, त्यानंतर लाकडी झाली आणि त्यानंतर आता लोखंडी बनवले आहेत. आणि <clears throat> रथाचं काम गावातल्याच सुतारानं केलेलं आहे.
कुणी केलं
यशवंत सुतार म्हणून होते.
जी रथयात्रा असते का?
हा, वर्षातून एकदा रथाची मिरवणूक होते.
कुठपर्यंत असते रथ?
ही नवमीला, अष्टमीला यात्रा सुरुवात होते, नवमी दिवशी रथाची मिरवणूक असते. रथाची मिरवणूक झाली, त्यातील हे नारळ आहेत आणि तेथील श्रीदत्त मंदिर, दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा येथील दत्त मंदिर आहे. हे कैलासवासी श्रीमती रंगूबाई हरी जाधव यांच्या स्मरणार्थ दिलीप शंकर जाधव यांनी हे उभा केलं आहे अकरा तीन दोन हजार एक रोजी. पद्धतीनं हे मंदिर आहे आणि पुढं सभामंडप बांधलेला आहे.
नमस्कार, माझं नाव विकास जाधव, मी पळशी या गावचा रहिवासी आहे. मी प प्रथमतः तुम्हाला प पळशी या गावची पार्श्वभूमी बोलतो आहे. पळशी हे गाव आहे ते विजापूर हायवेच्या लगत असणारं हे गाव आहे. या पळशी गावाला पूर्ण शिवाजी महाराजांच्या काळातला पूर्ण इतिहास आहे. असं आहे की आमच्या शेजारी किल्ले बाणूरगड आहे, किल्ले दो कुळदुर्ग आहे, त्याच्यानंतर प आमचं हे पळशी गाव आहे. पळशीमध्ये विचार करायला गेलं तर संपूर्ण हा वर्ग आहे तो द्राक्ष बागायतदारास जास्त हा आहे. इथं संपूर्ण द्राक्षे हाही निर्यातक्षम द्राक्षे बनवले जातात. पळशी गावच्या मंदिराविषयी बोलायचं झालं तर मंदिर हे पूर्ण एकोणीसशे एकवीस या बावीस साली एक आमच्या त्या गावातल्या मल्हारी इंगळे या व्यक्तीनं हे मंदिराचं पहिल्यांदा बांधकाम चालू केलं.
एकोणीसशे बावीस एकवीस आणि बावीस एका ब- मल्हारी
त्यांनी हे मंदिर पूर्ण केलं. नंतर थोडंसं दगडी किंवा शिवकालीन परिस्थितीमधलं मंदिर होतं. त्याच्यानंतर पळशी गावातल्या लोकांनी काही त्याच्यावरती विचार करून द्राक्ष निर्यातक्षम द्राक्षातला किलोला एक रुपया, ज्याची निर्यातक्षम द्राक्ष झाले ते ते प्रत्येकी किलोला एक रुपया अशी वर्गणी काढून मंदिराचा मोठा जीर्णोद्धार केला. जीर्णोद्धार केल्यानंतर आता पळशीमध्ये संपूर्ण नोकरदार असेल तर एक पगार द्यायचा, पेन्शनदार असेल तर त्याची एक पेन्शन द्यायची, अशा पद्धतीनं कामगार वर्ग असेल तर त्यांनी त्यांच्या इच्छेनं पैसे देऊन हा मंदिराचा मोठा जीर्णोद्धार केला.
नोकरदाराचा एक पगार.
संभाजी औदुंबर जाधव, मुक्काम पोस्ट पळशी, तालुका खानापूर, जिल्हा सांगली. आज सालाबादप्रमाणे पळशी गावामध्ये काळभैरवनाथ सोनार सिद्धाचं यात्रा ही उत्साहानं प्रत्येक वर्षाला पार पडत असते. यात्रेचा आज तिसरा दिवस आहे. पहिल्या दिवशी पालखी आणि सिद्धनाथाच्या ठणकाला जाऊन गावातून नगर प्रदक्षिणा करून काल दुसऱ्या दिवशी रथाची भव्य मिरवणूक, सासनकाठीची भव्य मिरवणूक, मर्दानी खेळ अशा विविध उपक्रम राबवून ही यात्रा आज तिसऱ्या टप्प्यावर येऊन तिसऱ्या दिवशी पोचलेले आहे. आज सकाळी लोकनाट्याचा मनोरंजन कार्यक्रम आणि भव्य असं सायंकाळी पाच वाजता कुस्त्याचं मैदान या ठिकाणी प्रचंड असं भरवलं जातं. या यात्रेचं आणि या गावाचं वैशिष्ट्य जर आपल्याला सन्मानानं आणि अभिमानानं सांगायचं झालं तर आपण ज्या ठिकाणी उभा आहे ते पाठीमागं छत्रपती शिवरायाचा अरवडूचा पुतळा पळशी गावातल्या तरुण मुलांनी आणि वयोवृद्ध मंडळींनी हा लोकवर्गणीतून हा पुतळा या ठिकाणी साकार केलेला आहे. हा सीन जर बघितलं तर माझ्या माहितीप्रमाणे खानापूर पूर्व भागाच्या खानापूर पूर्व भागामध्ये कुठेही हा सीन या ठिकाणी हा बघायला मिळत नाही. असा सीन या पळशी गावामध्ये आपल्याला बघायला मिळतो. आणि गुहागर इजापूर रस्त्याच्या लगत असलेलं हे पळशी गाव, आज एक किलोमीटर अंतरावर वसलेलं हे पळशी गाव गुन्ह्या गोविंदानं कुठलंही राजकीय हिचं मतभेद न होता हे गुन्ह्या गोविंदानं गाव इथं नांदलं जातं. शेजारीच आमच्या पूर्वेच्या बाजूला शुकाचार्य असं देवस्थान मोठं आहे आणि तिथं छत्रपती शिवरायानं तिथं किल्ल्याचा वे किल्ला बांधण्यासाठी त्यांनी तटबंदी केलेली होती आणि त्या ह्याला कुलदुर्ग असं म्हणलं जातं. आणि त्या कुलदुर्गामध्ये सुद्धा आता मागच्या एक महिन्यापूर्वी मोठं असं मंदिर बांधून तिथं सुद्धा सुशोभित काय त्या ट्रस्टच्या माध्यमातून केलेलं आहे. आणि त्याच्या पुढे गेलं तर छत्रपती शिवरायाचा गुप्तहेर म्हणलं जातं, ते भैजनाकाची भव्य अशी समाधी बांदूरगड उर्फ भोपाळगडला आहे. असंही नाविन्यपूर्ण बांदूरगडापासून शुकाचार्य देवस्थान हे पळशी गाव वसलेलं आहे. दुसरे एक अभिमानानं गोष्ट सांगता येईल की आपण तिथं उभा आहे त्याच्या पाठीमागं असं भव्य मंदिर बघितलं तर हे मंदिर आम्ही ज्यावेळेला शाळेला होतो त्यावेळेला कौलाचं मंदिर होतं आणि साधं मंदिर होतं. आणि एक वेळेला असं संकट आलं पळशीवरती की आजूबाजूच्या गावामध्ये द्राक्षाला द्राक्षाच्या ह्याच्यावरती गारपीट झाली आणि ती गारपीट काय भक्ताने परमेश्वराला धावा केला आणि हे आमच्या व गावावर संकट येऊ नये असं त्यांनी सिद्धनाथाला हे केलं, स्मरण केलं आणि ते जे भक्ताचे हाक ऐकून आमच्या गावामध्ये कसलंही द्राक्षावर संकट आलं नाही. आणि त्याच वर्षी सर्व द्राक्ष बागायतदार गावाच्या प्रमुख मंडळींनी निर्णय घेतला की द्राक्षाच्या एका किलोला एक रुपया काढायचा, ज्याची नोकरी असेल त्याला त्याचा पगार द्यायचा, पेन्शनवाल्याने पगार द्यायचा आणि ज्याच्या ज्याच्या मजुरीप्रमाणे जे जे काय काम करत असेल त्या पद्धतीने पैसे गोळा करायचं. असं भव्य असं कोट्यावधी रुपये खर्च करून हे भव्य असं कुठलीही शासकीय मदत न घेता हे मागचं मंदिर आपण सर्वांनी या ठिकाणी आमच्या गावातल्या तरुण लोकांनी उभा केलेला आहे. असं गावामध्ये एक वैशिष्ट्यपूर्ण असं अभिमानासारखी गोष्ट आहे की द्राक्ष हे द्राक्षाची पंढरी म्हणून पळशीला ओळखलं जातं आणि एक्सपोर्ट क्वालिटीचे द्राक्ष या पळशी गावामध्ये शंभर टक्के क्वालिटी केली जाते आणि हे परदेशामध्ये जातं. यावर्षी मला सांगायला आनंद वाटेल की एक नंबरचा सीझन ह्या तरुण मुलांना गेला. माझ्या माहितीवर पन्नास कोटी परकीय चलन या पळशीमध्ये आलेलं आहे आणि महाराष्ट्रात नाही पण जगामध्ये एक्सपोर्ट क्वालिटीमध्ये पळशी हे गाव अग्रेसर मानलं जातं. अगदी राज्य पातळीवरती सुद्धा आणि देशाच्या पातळीवर सुद्धा त्यांनी काही राजकीय मंडळींनी त्याची मदत केलेली आहे किंवा त्याला प्रोत्साहन दिलेलं आहे. आणि दुसरी एक अभिमानाची गोष्ट अशी की हे द्राक्ष बागा टँकरच्या पाण्यानं जगवल्या जात होत्या. चार पाच वर्ष झालं, दोन अडीच हजार तीन हजारला टँकर घ्यायचा आणि त्या बागा कशा तर जगवायच्या. आपल्या मुलाला सुद्धा कधी लक्ष देता आलं नाही किंवा त्याच्याकडे सुद्धा कांडोळा केला, पण द्राक्ष हे आमची मुलं आहेत अशा पद्धतीने ह्या मुलांनी द्राक्षाची जोपासना केली. आणि मागच्या दोन चार वर्षापासून कैलासवासी अनिल भाऊ बाबर यांच्या, आमदार अनिल भाऊ बाबर यांच्या माध्यमातून या गावाला कृष्णेचं पाणी आलं आणि कृष्णेचं पाणी आल्यापासून या गावाचं नंदनवन फुललं गेलं. आणि आता त्याच्यापेक्षा अभिमानाची गोष्ट अशी की आमचा काय पूर्वेकडचा भाग पाण्या वंचित राहिलेला होता. आपल्या पलीकडे बघितलं इथं समोर पश्चिमेला तर एक छोटासा साठवण तलाव आहे आणि त्या तलावामधून पळशी उपसा सिंचन योजना असे स्कीम अनिल भाऊनी जाता जाता मंजूर केली आणि ते भवान भवानीच्या मंदिरापाशी पाणी नेऊन पुढं कोसबावडे चालायची बारी बांदूरगडला ती पाणी द्यायचा मानस त्यांनी मंजूर करून ठेवला. आणि आताचे विद्यमान आमदार माननीय सुहासभैया बाबर यांनी त्याचा पाठपुरावा करून सहावा अ आणि सहा ब ब टप्पा मंजूर केला आणि राहिलेला उंचीचा इंच ना इंच जमीन कृष्णेच्या पाण्यानं भिजवायचा या ठिकाणी त्या कैलासवासी भावनेतून संकल्प केला आणि तिची पूर्तता, तिची सगळी पुढची आखणी हे आत्ताचे आमदार सुहासभैया बाबर आणि त्यांना मदत म्हणून, त्यांना केंद्रातनं मदत म्हणून किंवा त्यांना काय सहकार्य म्हणून आज विशालदादा प्रकाशबाबू पाटील खासदार म्हणून काम करतात, त्यांच्या माध्यमातून सुद्धा सुहासभैया आणि ते एक दिलानं काम करतात. या गावाचा विकास अगदी शंभर टक्के झालेला आहे. मला स्वाभिमानानं सांगावं वाटेल की आज प्रत्येक वर्षाला आपण यात्रा करतो. आज तुमच्या समोर पाठीमागं बघितलं तर जवळजवळ हजार ते दीड हजार लोक या ठिकाणी कैलासवासी परसराम भीमराव जाधव यांच्या स्मरणार्थ आपण हे जेवण ठेवतोय. हाय क्वालिटीचे जेवण ठेवतो. हजार येऊ दे, दीड हजार, दोन हजार माणसं येऊ दे, एक वाजल्यापासून जेवण चालू असते. अशा पद्धतीचा उपक्रम या पळशी गावामध्ये असता. आणि तिसरी गोष्ट मला अभिमानानं सांगावं वाटेल पळशीकरांच्यासाठी की यात्रेला न बोलवता पाहुणे येतात, बोलवून येतात ते येतात, पण न बोलवता येतात का तर सगळ्या कार्यक्रमाला गुण्या गोविंदानं बसून ऐकायला मिळतात. इतकी शांतता आणि इतकी सुव्यवस्था या गावाचं हे तसं सक्षमपणाचं धोरण आहे किंवा मना माणसाच्या मनामध्ये कसलाही मतभेद न ठेवता ही यात्रा आमची दोन तीन दिवसामध्ये उत्साहानं बाहेर पडते. याचा नक्की आम्हाला गावकऱ्यांना आनंद आहे. आम्ही म्हणून मी तुमच्या चॅनेलला धन्यवाद देतो. डान्स स्पर्धा असतात, त्याच्यानंतर लावण्याचे कार्यक्रम असतात. अशा पद्धतीचा हा मोठा असा सोहळा या पळशी गावामध्ये व्हावा. मी सिद्धनाथाच्या चरणी एवढं प्रार्थना करेन की इथून पुढचं सगळं जे काही काळ आहे ती या गावाला सुखाचं समृद्धीचं जावं असे मी सिद्धनाथाच्या चरणी प्रार्थना करतो. आणि सर्व ग्रामस्थांना, सर्व यात्रेकरूंना पळशी ग्रामपंचायत वतीने धन्यवाद देतो आणि मी इथं थांबतो. सिद्धनाथाचे चांग भले, सिद्धोबाच्या घोड्याचे चांग भले, काळभैरवनाथाचे चांग भले, सिद्धनाथाच्या पालखीचे चांग भले. धन्यवाद.